नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. ब्लू पँथर्स तर्फे पत्रकार डॉक्टर मुनीर तांबोळी यांना मौल्यवान रत्न पुरस्कार. ब्लू पँथर्स पनवेल रायगड संघटनेच्या वतीने पनवेलमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मौल्यवान रत्नांचा सन्मान सोहळा आणि कर्तृत्ववान पत्रकारांचा गौरव सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला. या महत्त्वपूर्ण सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यात आले, ज्यात पत्रकार डॉक्टर मुनीर तांबोळी यांना त्यांच्या पत्रकारिता आणि समाजसेवेतील योगदानाबद्दल मौल्यवान रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गेल्या दोन वर्षांपासून ब्ल्यू पॅन्थर संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महापुरुषांच्या जयंती व प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे तसेच मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन करत आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि येवला मुक्ती दिनाचे औचित्य साधून या विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात पनवेल तालुक्यातील कला, साहित्य, पत्रकारिता आणि समाजसेवा या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना मौल्यवान रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात विशेषतः पनवेलमधील बौद्ध समाजातील नामवंत पत्रकार तसेच चळवळीला पूरक कार्य करणारे कर्तृत्ववान पत्रकार यांचा गौरव करण्यात आला. पत्रकार डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या कार्याचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. यासोबतच गायन, वादन, संगीत क्षेत्रात कार्यरत असलेले कलाकार आणि निस्वार्थपणे समाजसेवेला वाहून घेतलेल्या व्यक्तींचाही सन्मान करण्यात आला. ब्ल्यू पॅन्थर पनवेल रायगड संघटनेने आयोजित केलेल्या या प्रेरणादायी कार्यक्रमास पनवेलमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.